हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत ऑफिसमध्ये योगाभ्यास कसा करता येईल. म्हणजे खूप काही करायचं नाही आपल्याला, फक्त 5 ते 10 मिनिट द्यायचे आहे. कारण काय होतं, ऑफिसमध्ये 8 तास काम किंवा 8 ते 10 तास काम, सारखं बसून, ते कम्प्युटरवर बसून सारखी मान दुखते, पाठ दुखते. तर या त्रासासाठी आपल्याला जर काही सूक्ष्म हालचाली करता आल्या तर काही एक्झरसाईज करता आले तर त्यामुळे काय होईल, तुमच्या शरीराचं स्ट्रेचिंग होईल आणि तुमचे मानदुखीचे त्रास, तुमचे पाठदुखीचे त्रास, तुमचे डोळ्यांचे त्रास कमी होतील. त्यासाठी आपण काही सूक्ष्म हालचाली बघणार आहोत, काही वॉर्मअप एक्झरसाईज म्हणूया आपण त्याला, ते करणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला खूप रिलीफ मिळणार आहे. आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला खुर्चीवर कसं बसायचं आहे. आपण काय करतो, खुर्चीवर बसताना बसतो आणि पाठ मागे टेकतो, आपली कंबर कुठे आपण बघतच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली कंबर एकदम मागे टेकलेली पाहिजे आणि पाठसुद्धा मागे टेकलेली पाहिजे. या स्थितीमध्ये तुम्हाला बसायचं आहे. ही कम्फर्टेबल स्थिती बसण्याची. बसण्याच्या चुकीच्या सवयीमुळे आपला पोश्चर बिघडतं आणि त्यामुळे पाठदुखीचे त्रास सुरू होतात. त्यामुळे तुमची कंबर आधी खुर्चीला टेकवा आणि मग पाठ टेकवा. आणि तुमचे पाय पुरत नसतील तर खाली छोटा स्टूल वगैरे ठेवून पाय त्यावर ठेवायला पाहिजे. म्हणजे मग तुम्हाला पायालाही सपोर्ट मिळतो आणि पाठीलाही सपोर्ट मिळतो आणि पाठ दुखणं कमी होतं. ही झाली बसण्याची स्थिती. त्यानंतर आता आधी डीप ब्रिदिंग करायचं आपल्याला. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, इनहेल, नंतर एक्झेल. तुम्ही 1 2 3 म्हणेपर्यंत जर श्वास घेतला असेल तर 1 2 3 4 5 6 म्हणेपर्यंत तो बाहेर सोडा. म्हणजे श्वास घेण्यापेक्षा तुम्ही जेवढ्या वेळात श्वास घेता त्याच्या दुप्पट वेळामध्ये तुम्हाला श्वास बाहेर सोडायचा आहे. फक्त 3 वेळा दीर्घ श्वास घ्यायचे आहे.
बस, 3 वेळा दीर्घ श्वास घेतल्यानंतर आपण आता आपल्या सूक्ष्म हालचाली चालू करूया. सगळ्यात पहिले आपल्याला हातासाठी करायचं आहे. आता तुमचे हात, याने काय होईल, तुमचे हात, दंड, तुमचे खांदे आणि मान या सगळ्यांसाठीच आपण आजचा हा एक्सरसाइज करणार आहोत. सगळ्यात पहिले तुमचे हात, हाताची बोटं टाईट करा, जवळ आणा, असं 5 वेळा करा. एकदम सरळ करा, स्ट्रेच करा बोटं आणि सरळ करा. दोन्ही हात तुमचे समोर घ्या, दोन्ही हात तुमचे शोल्डरला लावा. 1, 2, 3, 4 आणि 5. दोन्ही हात बाजूला ठेवा. आता हळूहळू दोन्ही हात तुमच्या शोल्डरवर ठेवा, हात बाजूला घ्या, पुन्हा हात शोल्डरवर, पुन्हा हात बाजूला. असं तुम्हाला हे 5 वेळा करायचं आहे. 5 वेळा झालं. त्यानंतर काय करा, मुकुल मुद्रा म्हणजे अशी बोटं ठेवायची आणि दोन्ही हात तुमच्या शोल्डरवर ठेवायचे, दोन्ही हात तुमच्या समोर आणायचे, कोपर जोडायचं आहे. हळूहळू दोन्ही हात मागे न्यायचे, तुमचे शोल्डर ब्लेड मागे गेल्या पाहिजे, शोल्डर मागे गेल्या पाहिजे आणि हळूहळू दोन्ही हात परत कानाजवळ आणून परत हात खाली आणायचे. हा झाला एक राऊंड. या पद्धतीने तुम्हाला याचे 5 राऊंड करायचे आहेत. 2, 3, 4 आणि 5. आता उलट बाजूने पण करायचं आहे. उलट बाजूने करताना आधी हात जोडा, हात वर न्या, मागे न्या आणि पुढे आणा. 1, 2, 3, 4 आणि 5. पूर्वस्थितीला. त्यानंतर दोन्ही हात एकावर एक ठेवा. श्वास घ्या, श्वास घेत हळूहळू दोन्ही हात बाजूला घ्या, शोल्डर ब्लेड तुमच्या मागे जातील आणि श्वास सोडत सोडत हळूहळू रिलॅक्स. परत श्वास घ्या, श्वास घेत हळूहळू दोन्ही हात बाजूला, शोल्डर ब्लेड मागे आणि हळूहळू पूर्वस्थितीला. परत श्वास घेत मागे आणि श्वास सोडत सोडत पुढे. यामुळे तुमच्या हाताला व्यायाम मिळतो आहे, शोल्डरला व्यायाम मिळतो आहे. आपल्याला करायचे आहे मानेचे एक्सरसाइज, सगळ्यात महत्त्वाचे आहेत, कारण तुम्ही कम्प्युटरवर काम करता आहात, तुमची मान जास्त दुखत असणार. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपलं डोकं फक्त मागे आणि पुढे न्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची शरीरस्थिती चांगली असली पाहिजे, तुमचं डोकं तुमचं सरळ असलं पाहिजे. बरेच जण असं डोकं खाली असे समोर झुकलेले असतात आणि मग मानेचे व्यायाम करतात, तसं नाही. तुम्ही ताड बसा, तुमचं डोकं मागे न्या आणि मग आता करा. श्वास घ्या, श्वास सोडत सोडत हळूहळू तुमची हनुवटी गळ्याला लागेल, चीन तुमची गळ्याला लागेल. आता श्वास घेत घेत हळूहळू मागे जा, डोकं मागे न्या, जितकं शक्य होईल तेवढं मागे न्या.
आणि आता श्वास सोडत सोडत हळूहळू डोकं समोर आणा आणि तुमची हनवटी, तुमची चीन ही गळ्याला लावा. असं 3 वेळा तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर पुढचाच मानेचा एक्सरसाइज काय करायचा आहे, श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत सोडत आपल्याला डावीकडे डोकं वळवायचं आहे आणि तुमची चीन आहे ती शोल्डरवर आली पाहिजे, इतकं वळायचं आहे आणि हळूहळू पूर्वस्थितीला यायचं आहे. परत श्वास घ्या, श्वास सोडत सोडत उजवीकडे तुमची चीन शोल्डरवर आली पाहिजे, हळूहळू पूर्वस्थितीला. हे सुद्धा तुम्ही 3 वेळा करायचं आहे. अजून पुढचा प्रकार, श्वास घ्या, श्वास सोडत सोडत आपलं डोकं डावीकडे न्यायचं आहे, आपला कान खांद्याला टच होईल असं बघायचं आहे, पण खांदा न उचलता. आता बघा तुमच्या उजव्या बाजूच्या मानेवर किती ताण आला आहे. हळूहळू पूर्वस्थितीला. परत श्वास घ्या, श्वास सोडत सोडत हळूहळू उजवीकडे डोकं न्या, कान तुमचा शोल्डरला लागेल असा प्रयत्न करा आणि तुमच्या डाव्या बाजूच्या मानेवर कसा ताण येतोय ते बघा. हळूहळू पूर्वस्थितीला. हे सुद्धा अजून 2 राऊंड करा. त्यानंतर आपल्याला आपली मान गोल फिरवायची आहे. कसं करायचं आहे बघा, श्वास घ्या, श्वास सोडत सोडत हळूहळू डोकं खाली, आपली चीन गळ्याला लागेल. आता श्वास घेत घेत हळूहळू उजवीकडून आपलं डोकं मागे न्या. हाफ सर्कल होईपर्यंत आपण श्वास घेतलेला आहे. आता पुढचं हाफ सर्कल श्वास सोडत सोडत आपल्याला हळूहळू डोकं खाली घ्यायचं आहे आणि चीन आपली गळ्याला लावायची आहे. हा झाला एक राऊंड. असे तुम्ही 2 राऊंड करणार आहात. हेच उलट बाजूने कसं करायचं मी सांगते. परत श्वास सोडत सोडत हळूहळू खाली, चीन गळ्याला लागली. हळूहळू श्वास घेत घेत हळूहळू डोकं मागे घेतलंय, हाफ सर्कल झालाय. आता श्वास सोडत सोडत हळूहळू डोकं खाली, पूर्वस्थितीला. हे रोटेशन जे आहे ते अगदी हळू करायचं आहे. बरेच जण खूप फास्ट करतात, त्यामुळे काय होतं, चक्कर येण्याचा धोका वाढतो आणि डोळे उघडे ठेवून करा, नाही तर चक्कर जास्त येऊ शकतात. हे झाले मानेचे एक्झरसाइज. त्यानंतर डोळ्याचे एक्झरसाइज करा तुम्ही, कारण तुम्ही कम्प्युटरवर काम करता आहात, डोळ्यांना तुमच्यात खूप ताण येतो आहे. त्यासाठी काय करा, दोन्ही हात समोर घ्या, दोन्ही अंगठे उभे करा, उजवा हात उजवीकडे न्या आणि नजर फक्त आपली अंगठ्यासोबत न्या. हळूहळू पूर्वस्थितीला या. इथे चूक काय होते बघा, तुम्ही हात असा घेतला, हात फिरवला, तुम्ही डोकं पण असं फिरवता. लक्षात घ्या, असं डोकं फिरवायचं नाही आपल्याला, फक्त तिरप्या नजरेने आपल्याला आपल्या अंगठ्यासोबत जायचं आहे. आपली नजर फक्त अंगठ्यासोबत फिरणार आहे आणि हळूहळू अंगठ्यासोबत परत पूर्वस्थितीला. हीच क्रिया डाव्या बाजूने करायची आहे. अंगठ्यासोबत फक्त आपले डोळे फिरवा, आणि हळूहळू पूर्वस्थितीला. परत हे 2 राऊंड, टोटल 3 राऊंड करायचे, उजवीकडून डावीकडून 3-3. त्यानंतर आता काय करायचं, दोन्ही हात समोर घ्यायचे. आता वर खाली करायचं. उजवा हात वर घेतला, नजर आपली पूर्ण वेळ अंगठ्याकडे असेल. अंगठ्याकडे पाहत पाहत हळूहळू अंगठा जागेवर आणा आणि हळूहळू खाली घ्या पूर्वस्थितीला. हा झाला एक राऊंड. असे 3 राऊंड तुम्हाला करायचे आहेत. तसंच डाव्या हाताने उजवा हात डावा हात वर घेतला, हळूहळू मध्ये घेतला, हळूहळू खाली घेतला, परत वर आणि मग पूर्वस्थितीला. हे मी तुम्हाला एक एकच करून दाखवलं, तुम्हाला हे 3 राऊंड याचे करायचे आहेत डोळ्यांचे. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही डोळे गोल फिरवू शकता. तुम्ही याच्यासोबत डोळे गोल फिरवा. आपला हात अंगठा उभा करा आणि अंगठ्यासोबत तुमचे डोळे गोल फिरवा. 3 वेळा सरळ बाजूनी आणि हळूहळू करा, 3 वेळा उलट बाजूनी. हीच क्रिया आपल्याला डाव्या हाताने सुद्धा करायची आहे. 3 वेळा सरळ, 3 वेळा उलट. हे झाले डोळ्यांचे एक्झरसाइज. त्यानंतर तुमचे डोळे तुम्ही ब्लिंक करा असे. त्यानंतर डोळ्यांसाठी आणखी एक पुढचं सांगते. डोळे मोठे करा आणि गच्च मिटा. हे दोन्ही प्रकार 10-10 वेळा करा. आता बघितलं आपण, डोळ्यांची एक्झरसाइज केली, मानेचे केले आणि शोल्डरसाठी केले, हाताच्या बोटांसाठी सुद्धा केले. त्यानंतर आता आपल्याला करायचं आहे थोडं स्ट्रेचिंग करूया आपण. आता श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत तुमचे हात वर घ्या, बोटं इंटरलॉक करा आणि मनगटापासून स्ट्रेच जाणवला पाहिजे. चांगले हात स्ट्रेच करा. इथे 1 2 3 4 5 म्हणेपर्यंत थांबा आणि हळूहळू पूर्वस्थितीला या. असे 3 राऊंड तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर परत हात वर घ्या, श्वास घेत हात वर, श्वास सोडत सोडत एका बाजूला उजवीकडे झुकायचं आहे. 1 2 3 4 5 पूर्वस्थितीला. परत श्वास घ्या डावीकडे, 1 2 3 4 5 पूर्वस्थितीला. परत श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे, 1 2 3 4 5 पूर्वस्थितीला. श्वास घ्या, श्वास सोडत डावीकडे, 1 2 3 4 5 पूर्वस्थितीला. हळूहळू हात खाली. आता करायचं आपल्याला बाजूला वळायचं आहे आपल्याला.
श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये, श्वास सोडत डाव्या हाताने उजव्या बाजूचा खुर्चीचा हँडल पकडा आणि हा उजवा हात जो आहे तो खुर्चीच्या मागे पकडा आणि मागे वळून बघा. तुमच्या कमरेचा वरचा भाग मागे तुम्हाला वळवायचा आहे, तिथून तुम्ही वळणार आहात. 1 2 3 4 5. हळूहळू पूर्वस्थितीला. परत श्वास घ्या. श्वास घेत हात वर, श्वास सोडत सोडत आता उजव्या हाताने डाव्या बाजूला खुर्चीचं हँडल पकडायचं आहे आणि डावा हात मागे खुर्चीच्या बॅक पकडायची आहे आणि मागे वळायचं आहे जेवढं शक्य होईल तेवढं. 1 2 3 4 5. हळूहळू पूर्वस्थितीला. याला उभं राहून आपण कटीचक्रासन करतो, त्याच पद्धतीचं हे आसन आहे, कटीचक्रासन त्याला आपण म्हणू शकतो. त्यानंतर आता पुढचं एक आसन करायचं आहे. श्वास घ्या, श्वास घेत हात वर करा. याला आपण फॉरवर्ड बेंडिंग आणि बॅकवर्ड बेंडिंग म्हणूया. हळूहळू मागे झुकायचं आहे, मागे झुका, मागे झुका आणि हळूहळू श्वास सोडत सोडत तुमचे दोन्ही हात तुमच्या दोन्ही पायाच्या मध्ये ठेवा, डोकं खाली घ्या. 5 मिनिटपर्यंत थांबायचं आहे. परत श्वास घेत घेत हळूहळू हात वर मागे झुकायचं आहे आणि मग श्वास सोडत सोडत हळूहळू तुम्ही दोन्ही हात तुमच्या पायाच्या मध्ये ठेवा आणि डोकं खाली घ्या. इथे 5 मिनिटपर्यंत थांबायचं आहे. हळूहळू पूर्वस्थितीला. हे 3 राऊंड तुम्हाला करायचे आहेत. आता आपण पाठीवर झोपून जे पवनमुक्तासन करतो तेच आपण इथे ऑफिसमध्ये बसताना कसं करणार आहे बघा. मागे टेका, तुमचा डावा पाय जवळ घ्या, तो जवळ बोटाने बोट इंटरलॉक करा, गुडघा छातीजवळ आणा. 1 2 3 4 5. पूर्वस्थितीला. परत श्वास घ्या. श्वास घेत घेत हळूहळू डावा उजवा पाय, उजवा गुडघा चेस्ट जवळ आणलाय आपण. 1 2 3 4 5 असं 3 वेळा तुम्हाला करायचं आहे. पवनमुक्तासन पाठीवर झोपून करतो, पण ऑफिसमध्ये तुम्हाला ते शक्य नाही, त्यामुळे तुम्ही बसून हे असं करू शकता. आता दोन्ही पायाने कसं करणार, दोन्ही पाय जवळ घ्या, दोन्ही पाय छातीजवळ, गुडघे छातीजवळ येतील असं बघा आणि गुडघे दोन्ही हाताने दाबा. 1 2 3 4 5. हळूहळू पूर्वस्थितीला. हे तुम्ही 3 वेळा करू शकता. शेवटी दोन्ही हात रब करा, चांगली उष्णता निर्माण करा, दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर ठेवा, हळूहळू हात खाली घ्या. तर एवढे जरी एक्सरसाइज तुम्ही केले तरी तुम्हाला खूप चांगला स्ट्रेच जाणवेल. अजूनही काही एक्सरसाइज सांगता येतील, पण तुमच्याकडे वेळ कमी असणार आहे.
जसा वेळ तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने त्या वेळामध्ये तुम्हाला हे एक्झरसाईज करायचे आहे. त्यामुळे तुमची पाठदुखी निश्चित कमी होणार आहे, तुमचे डोळ्यांचे त्रास कमी होणार आहे, तुमचे मानेचे त्रास कमी होणार आहे आणि तुम्हाला कंटाळवाणा वाटणार नाही, फ्रेश वाटेल आणि तुमचं कामसुद्धा क्वालिटीसुद्धा कामाची सुधारेल. तर जरूर हा प्रयत्न करा आणि तुम्हाला काय फरक पडला हे मला सांगायला विसरू नका, म्हणून कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.